ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आज बेकारीनं प्रचंड धुमाकूळ घातलेला आहे. त्र्याऐंशी टक्के बेकारी आहे, माझं म्हणणं नाही, हे जगातले जे सर्वे करू लागलेले आहेत त्यांचं सांगणं आहे. देशातल्या एकूण तरुणापैकी त्र्याऐंशी टक्के माणसं बेकार आहे. देश भयानक अवस्थेमध्ये उभा आहे. म्हणून आम्ही निर्णय घेतला. एक दोन तारखेला आमची राज्य कमिटी झाली. त्या बैठकीला निलोत्पल बसून डॉक्टर अशोक ढवळे पोलिट ब्युरोचे मेंबर होते, comrade M S Shaikh, comrade Yusuf Major, comrade Nasima हे दोन दिवस होते. माझ्या घरात लग्न असल्यामुळं एक तारखेला मी गेलो नाही, पण दोन तारखेला मी हजेरी लावली. त्याच्यामध्ये या सगळ्या बाबीचा विचार करून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्या पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये आम्ही काँग्रेसचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना मदत करायचं, त्यांना निवडून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या स्वतः शिष्टमंडळ घेऊन पंधरा तारखेला माझ्याकडे आले होते. अर्धा पाऊण तास त्यांची चर्चा झाली आणि आम्ही सांगितलं आठ तारखेला आमचा प्रेस होईल, आम्ही आमचा निर्णय जाहीर करू. चौदा तारखेला आमच्या लढाऊ कार्यकर्त्यांची बैठक आहे. या लोकसभेनंतर चार पाच महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे. याकरता तपशीलवार चर्चा झाली आणि त्याच्यावर श्रीमती सोनिया गांधी, सीताराम येचुरी हे शहर मध्यची जागा सी पी एमला देण्यासंबंधी निर्णय घेतील अशा पद्धतीचं फॉर्म्युला आमच्याकडं आलेला आहे. त्याबद्दल नामदार सुशीलकुमार शिंदे हे स्वतः पाच तारखेला संध्याकाळी सीताराम येचुरीशी भ्रमणध्वनीवरनं बोलले आणि नंतर त्यांनी सहा तारखेला मला कळवलं, माझं बोलणं झालेलं आहे, वरचं जे निर्णय असेल ते निर्णय आम्ही अंमलात आणू. पण काही असलं तरी येणारी विधानसभेची निवडणूक सी पी एम लढल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि नुसतं लढणार नाही. या वेळेला विधानसभेमध्ये आमचा माणूस पाठवायची तयारी आमची आहे.
त्यामुळं आम्हाला विधानसभेची बिलकुल काळजी नाही आहे. या लोकसभेमधले सुद्धा मी आज भवितव्य व्यक्त करत आहे. भारतीय जनता पक्षाचे पाच आमदार असतानाही प्रणिती शिंदे या वेळेला खासदार होतील असा आमचा अंदाज आहे. लोकांमध्ये प्रचंड चीड आहे. लोकांमध्ये मग शेतकरी असेल, तरुण असेल, सुशिक्षित बेकार असेल, कामगार असेल, गरीब असेल, दलित असेल, आदिवासी असेल किंवा मुस्लिम असेल, प्रत्येकामध्ये असंतोष आहे. म्हणून या असंतोषाचा स्फोट सोलापूरपासून सुरू होऊन दिल्लीपर्यंत धक्के लागणार आहे आणि चार जून नंतर नवीन सरकार या देशामध्ये तुम्हाला बघायला मिळेल, हे आमच्या पक्षाचा अंदाज आहे. हे तुमच्या पुढे आम्ही नम्रपणे नमूद करत आहे.